फक्त 1.5 दिवसाची शाळा, फक्त 1.5 दिवस. वयाच्या 14व्या वर्षी त्यांच्या वडिलांनी त्यांना शाळेमध्ये घातलं. शाळेमध्ये गेले, पहिला दिवस शाळेमध्ये जाऊन बसले, तिथं जात आडी आली, पाठीमागच्या कोपऱ्यामध्ये बसवण्यात आलं. पहिल्या दिवशी शाळेमध्ये जाऊन बसले, दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये दुपारपर्यंतच गेले. थोडीशी चुळबुळ झाली. शिक्षक होते कुलकर्णी नावाचे, त्यांनी ए तुक्या मांगा नीट बस म्हणून छडी जी फेकून हाणली, अण्णाभाऊ साठेंना लागली. ती त्यांनी तशीच छडी उचलली आणि त्या मास्तर कुलकर्णी मास्तरला मारली आणि जी शाळेतून धूम ठोकली ती पुन्हा शाळेचं तोंड बघितलं नाही. त्यांच्या वडिलासोबत पुन्हा ते मुंबईला गेले आणि मुंबईला गेल्यानंतर अण्णाभाऊ साठे यांनी दुकानाच्या पाट्या बघून अक्षर लिहायला आणि वाचायला शिकले. बघा महामानव कसे तयार होत असतात, किती प्रचंड संघर्ष असतो. आणि आपल्याला सगळ्यांना आता शिक्षणाच्या सुविधा आहेत, पण आपण मुलं शिकत नाही, आई वडील लक्ष देत नाहीत, मोबाईल मध्ये सगळे गुंतून बसलेत. मुलं काय करायला लागलेत, मोबाईलच बघायला लागलेत, आई वडिलांना तर लक्ष द्यायला वेळच नाही कामाच्या. परंतु अण्णाभाऊ साठे दुकानाच्या पाट्या बघून शिकले आणि आज जागतिक कीर्तीचे लेखक बनले. म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो, मी सुद्धा प्रत्येक दिवशी आपल्या लहान मुलांचा अभ्यास घ्या. आपल्या मुलांना आपणच घडवत असतो, कोणी शिक्षक सर वगैरे कोणी घडवत नसतं. आपल्या मुलांवर आपणच लक्ष द्यायचं असतं. तुम्ही बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घडवण्यामध्ये त्यांच्या वडिलांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. रामजी आंबेडकर सुद्धा स्वतः अभ्यास करत बसत होते बाबासाहेब आंबेडकरांसोबत. का तर त्यांनी अभ्यास जास्त वेळ करावा. मग अण्णाभाऊ साठे पाट्या बघून शिकले, आज जागतिक कीर्तीचे लेखक झाले. पण आपल्या मुलांना सगळ्या सोयी सुविधा असताना आपण शिकवतो का? नाही. आपण 10वी 12वी शिकतो, ग्रॅज्युएशन करतो आणि आपलं कर्तव्य संपलं असं आपण जाहीर करतो, असं वागतो आपण. परंतु तिथून पुढे खऱ्या अर्थाने आपल्या शिक्षणाचा वापर आपल्याला करायचा असतो. आपण आपल्या शिक्षणाचा वापर करत नाही. आपण शिक्षणाचा वापर करायचा आहे, स्वतःच्या पायावर उभा राहायचंय. मग तीच खऱ्या अर्थाने या महामानवाचा विचार आपल्याला आत्मसात करायचे. तर बघा, एकंदरीत अण्णाभाऊ साठे फक्त 1.5 दिवस शाळा शिकले आणि शाळेतून धूम ठोकली. पुन्हा मात्र शाळेचं तोंड बघितलं नाही. मुंबईला वडिलांसोबत गेले, दुकानाच्या पाट्या बघून ते लिहायला आणि वाचायला शिकले आणि जागतिक कीर्तीचे लेखक ते बनले. असे अण्णाभाऊ साठे. बघा, एकंदरीत विठ्ठल उमाप अण्णाभाऊ साठे यांना एकदा भेटायला गेले. अण्णाभाऊ साठे यांच्या घरची परिस्थिती मात्र बेताची आणि ती पाहिल्यानंतर मात्र विठ्ठल बुवा म्हणले, अण्णा, तुमच्या साहित्य, तुमचे पुस्तक विक्री होतो आणि तुमचं जे मानधन आहे हे रशियामध्ये पडू नये, ते तुम्ही भारत देशामध्ये का आणत नाही? ते जर आणलं तर तुम्हाला गाडी, बंगला, सुख सुविधा सगळं काही तुम्हाला व्यवस्थित भेटेल, ते तुम्ही आणा. अण्णाभाऊ साठे म्हणले, हे बघ विठ्ठल, मला ही संपत्ती नको, पैसा नको, काही नको. ते जर पैसा मी आणला तर मी लिखाण कसं करू? मला जर लिखाण करायचं म्हणलं तर गोरगरिबाची, दीनदुखितांची, दलितांची दुःख मला कसे कळणार? मी जर बंगल्यामध्ये राहिलो तर गरीब झोपडीमध्ये कसे राहतात? ऊन, वारा, थंडी, पाऊस यामध्ये कसं जीवन जगतात मला कसं कळल? आणि हे झोपडं पावसाळ्यामध्ये गरीबाचं झोपडं कसं गळतं आणि गळतं त्या ठिकाणी धारेला बघून तांब्या परात कशी ठेवली जाते मला कसं कळल हे? आणि म्हणून मला ते नको, पैसा नको, काही नको, मला हेच जीवन बरे. असे अण्णाभाऊ साठे. पण आपल्याला सगळ्या सुविधा, पण आपण आता मुलाबाळांकडे जास्तीत जास्त आपण लक्ष दिलं पाहिजे. अण्णाभाऊ साठे यांनी रशियाला गेले. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य आपल्या पोवाड्याच्या माध्यमातून त्यांनी जगामध्ये भारताच्या बाहेर सर्वप्रथम कोणी नेलं असेल तर ते अण्णाभाऊ साठेंनी नेलं. रशियामधील लेनिनच्या चौकामध्ये अण्णाभाऊ साठे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला. या पोवाड्याला रशियाचे राष्ट्राध्यक्ष उपस्थित होते. पोवाडा संपला, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा संपला आणि पोवाडा संपल्या बरोबर रशियाचे राष्ट्राध्यक्ष उठले आणि अण्णाभाऊ साठे यांना कडकडून उठी मारली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा घोष, जयघोष केला. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की असा जयघोष रशियाच्या राष्ट्राध्यक्षांनी केला.
जय! जय!
त्यानंतर बऱ्याच दिवसानंतर आपल्या भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू रशियाला गेले. रशियाला गेल्यानंतर तिथं रशियाच्या लोक पंडित जवाहरलाल नेहरूंच्या स्वागतासाठी जमले होते. पंडित जवाहरलाल नेहरूंना पाहताच रशियाच्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जयघोष केला. पंडित जवाहरलाल नेहरूंना आश्चर्य वाटलं, अरे बाप, छत्रपती शिवाजी महाराज या लोकांना कसे कळाले? आश्चर्य वाटलं. त्यांनी चौकशी केली, तुम्हाला कसे कळाले? तेव्हा तिथल्या लोकांनी सांगितलं की इथं अण्णाभाऊ साठे येऊन गेले, त्यांनी आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य सांगितलं. आणि मग त्यांनी भारत देशामध्ये फोन केला, आणि भारत देशामध्ये फोन केला आणि त्यांनी विचारलं की अण्णाभाऊ साठे कोण? मग त्यांना कळालं की अण्णाभाऊ साठे हे सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगावचे रहिवासी आहे. तेव्हा कळालं की भारत देशामध्ये अण्णाभाऊ साठे आहे. पण त्यांनी तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य साता समुद्र पार नेण्याचं काम अण्णाभाऊ साठे यांनी केलेलं आहे. असे अण्णाभाऊ साठे. आता मी काही जास्त बोलणार नाही. तर आपण अण्णाभाऊ साठेंचे विचार आत्मसात केले पाहिजे.
एकटेच
त्यांच्यासारखं आपण सुद्धा लिहिलं पाहिजे. थोडस लिखाण करा, वाचन करा आणि आपल्या मुलं कसे चांगले बनतील याकडे लक्ष द्या. कारण हे महामानवांचे विचार आपल्याला आत्मसात करायचे. जे इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाही. म्हणून हा इतिहास या ठिकाणी महामानवांचा इतिहास आपल्या समोर यावा, त्यासाठी आमच्या शिंदे सरांनी या दस्ताहाचं म्हणजे 10 दिवसाचं सावित्रीबाई फुले यांची जयंती 3 जानेवारी तर 12 जानेवारी महासाहेब जिजाऊ हा 10 दिवसाचा दस्ताह या ठिकाणी सुरू केलेला आहे. काय हा एक महाराष्ट्र राज्यामधला नवीन पायंडा 10 दिवसाचा सुरू केलेला आहे. काय या ठिकाणी या कार्यक्रमाला किती गर्दी झाली हे महत्वाचं. कार्यक्रमाला दर्दी महत्वाचे, दर्दी किती लोक हे महत्वाचे. कालचा कार्यक्रम पण पाहिला, 10,000 लोकांपेक्षा जास्त सोशल मीडियावर आपण टाकले, 10,000 पेक्षा जास्त लोकांनी कार्यक्रम पाहिलाय. वेगवेगळ्या चॅनलवर सध्या कार्यक्रम चालतोय. एका महिन्यामध्ये 50,000 लोकांपर्यंत कार्यक्रम पोहोचत. इथं लोक किती हजार त्याला महत्व नाही, फक्त दर्द किती लोक महत्वाचे हे अत्यंत महत्वाचं. आमच्या शिंदे सरांना त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सगळे सगळे टीम वर्क आहे सर, एकट्याचं नाही सगळं.
पण शिंदे सरांचा पुढाकार आहे आणि शिंदे सरांना तेवढाच पाठिंबा आमच्या भगिनी उद्योजिका रुक्मिणीताई शिंदे यांचा देखील तेवढाच पाठिंबा आहे. त्यामुळे आमचे शिंदे सर अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. मी जास्त काही बोलणार नाही, जाता जाता एवढंच सांगेन, अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलं, मला बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय. काय सांगितलंय? जग बदल घालून घाव, जग बदल घालून घाव, मला सांगून गेले भीमराव. अरे जग बदल घालून घाव, मला सांगून गेले भीमराव. अण्णाभाऊ साठे म्हणतात, मला बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं हे जग बदल, घाव घाला आणि हे जग बदला. आणि ह्या मर्मावरच घाव घालण्याचं काम आमचे शिंदे सर करतात. म्हणून मी म्हणतो बघा, अण्णाभाऊ साठे म्हणतात, जग बदल घालून घाव, मला सांगून गेले भीमराव. जुलमरुडीच्या या चिखलात जुल्म.
काय अडचण.
जग बदल घालून घाव, मला सांगून गेले भीमराव. जुल्म रूढीच्या या चिखलात रुतून बसला हा ऐरावत. जुल्म रूढीच्या या चिखलात रुतून बसला हा ऐरावत. अंग झाडुनी निघ बाहेरी, अंग झाडुनी निघ बाहेरी, घे बिनीवरती धाव. अरे घे अंग झाडुनी निघ बाहेरी, घे बिनीवरती धाव. अरे जग बदल घालूनी घाव, मला सांगून गेले भीमराव. जग बदल घालूनी घाव, मला सांगून गेले भीमराव. अण्णाभाऊ साठ्यांचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.